नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर पीक विमा योजनेमध्ये सहभागी झाला असाल, एक रुपयामध्ये पीक विमा योजनेचा तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आपल्या पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर आपण आपल्या पद्धतीने विमा कंपनीकडून आपला पीक विमा मिळवू शकतो. मित्रांनो, आपल्या पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर बहात्तर तासाच्या आत आपल्याला पीक विमा कंपनीकडे तक्रार करावी लागते. पीक विमा कंपनीला आपलं नुकसान झाल्याबद्दल कळवावं लागतं आणि मित्रांनो, हीच तक्रार, हाच क्लेम आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कसा करायचा याच्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला आपला नुकसान झाल्याबद्दलची तक्रार क्लेम कसा करायचा याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, पीक विमा कंपनीला क्लेम करण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेचं एक ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. मित्रांनो, ॲप डाउनलोड करण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्याच्यानंतर प्ले स्टोअरच्या सर्च बारमध्ये P M F B Y असं टाईप करा आणि सर्च करा. सर्च केल्याच्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीचं क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप तुमच्यासमोर येईल. या ठिकाणी क्रॉप इन्शुरन्स नावाच्या ॲपला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाल्याच्यानंतर या ॲपला ओपन करून घ्या. मित्रांनो, ॲप ओपन झाल्याच्यानंतर अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये या ॲपचा इंटरफेस दिसून येईल. यामध्ये जर तुम्हाला या ॲपची भाषा चेंज करायची असेल तर या ठिकाणी चेंज लँग्वेजवरती क्लिक करून तुम्ही मराठी किंवा हिंदी भाषेमध्ये सुद्धा हे ॲप पाहू शकता. मित्रांनो, मराठी भाषा करून ॲप्लायवरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने या ॲपची भाषा बदललेली असेल. आता या ठिकाणी पाहू शकता, शेतकरी म्हणून नोंदणी करा, पॉलिसीसाठी प्रवेश करा, नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा. यातील तीन नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता पाच ऑप्शन आपल्यासमोर आलेले आहेत. यातील पीक नुकसान हे ऑप्शन तुमच्यासमोर तीन नंबरला दिसून येत आहे. पीक नुकसान कळवा आणि नुकसान भरपाई दावा करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर पीक नुकसानीची पूर्वसूचना आणि पीक नुकसान सद्यस्थिती. मित्रांनो, यातील पीक नुकसानीची पूर्वसूचना या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायला सांगितलेला आहे. आपल्या मोबाईल क्रमांकाची पडताळणी करण्यासाठी सांगितलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या जवळ असलेला मोबाईल क्रमांक टाकून घ्या. तर मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर ओ टी पी पाठवा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे.
मित्रांनो, तुमचा ओ टी पी व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी आपल्याला योजनेची निवड करायची आहे. सर्वात पहिल्यांदा हंगाम निवडायचा आहे, खरीप किंवा रब्बी हंगाम आहे. त्यानंतर वर्ष निवडायचं आहे. या ठिकाणी दोन हजार चोवीस वर्ष निवडून घ्या. योजना निवडायची आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. त्यानंतर आपलं राज्य निवडायचं आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती सिलेक्ट करून झाल्याच्या नंतर खाली निवडा बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी नोंदणीचा स्रोत म्हणजेच तुम्ही पीक विमा कशा पद्धतीने भरलेला आहे हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सी एस सी वरून पीक विमा भरलेला आहे किंवा फार्मर ऑनलाईन वरून भरलेला आहे हे तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. मित्रांनो, नोंदणीचा स्रोत निवडल्याच्या नंतर तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का हे या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे. तुमच्याकडे तुमची पीक विम्याची पावती असेल तर तुम्ही हे बटन ऑन करा. बटन ऑन केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला अर्ज पॉलिसी क्रमांक टाकायचा आहे. तुमच्या पीक विमा पावतीवरचा अर्ज पॉलिसी क्रमांक या ठिकाणी टाकून घ्या आणि यशस्वी या बटनवरती क्लिक करा. यशस्वी बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुमच्या वेगवेगळ्या पॉलिसी असतील तर त्या संपूर्ण पॉलिसी या ठिकाणी दिसून येतील आणि त्यातून तुम्हाला पॉलिसीची निवड करायची आहे. या ठिकाणी एकच पॉलिसी आहे, त्यामुळे त्या पॉलिसीसमोर मी टिक करतो. टिक केल्याच्या नंतर त्या पॉलिसीचा संपूर्ण डाटा तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. विमा कंपनीचे नाव, शेतकऱ्याचे नाव, जिल्हा, तुमचा बँक अकाउंट, संपूर्ण माहिती या ठिकाणी येईल. त्यानंतर मित्रांनो, तुमचे पिकं किती नोंदवलेले आहेत, जेवढ्या पिकांची तुम्ही पॉलिसीमध्ये नोंद केलेली आहे ते संपूर्ण पिकं तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी दिसून येतील. तर मित्रांनो, यातील कोणत्या पिकाचा क्लेम करायचा आहे, तुमच्या कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे ते पीक तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी पीक निवडल्याच्या नंतर आता पुढे तुमच्या पिकाचं नुकसान झाल्याची घटना, त्या घटनेची नोंद या ठिकाणी करायची आहे. घटनेचा प्रकार सर्वप्रथम निवडायचा आहे. आता मित्रांनो, घटनेच्या प्रकारामध्ये भरपूर असे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी कोणत्या कारणामुळे तुमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे हे तुम्हाला यातून सिलेक्ट करायचं आहे. आता मित्रांनो, हे संपूर्ण ऑप्शन या ठिकाणी इंग्लिशमध्ये दिलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता ॲनिमल अटॅक म्हणजेच प्राण्यांपासून तुमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. अशा प्रत्येकच इंग्लिश शब्दाचा सर्वसामान्य शेतकऱ्यांना अर्थ समजणार नाही, यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा वरती आय बटनवरती सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुमच्या पिकाचं नुकसान नक्की कोणत्या कारणामुळे झालेलं आहे तो व्हिडिओ पाहून तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. माझ्या पिकाचं ज्या कारणामुळे नुकसान झालेलं आहे ते कारण मी या ठिकाणी निवडलेलं आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला घटनेचा दिनांक टाकायचा आहे. ज्या दिवशी तुमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे ती तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, बहात्तर तासाच्या आत तुम्हाला क्लेम करायचा आहे, त्या हिशोबाने तुम्ही या ठिकाणी तारीख निवडून घ्या. त्यानंतर मित्रांनो, खाली घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा Standing crop, harvested, cut and spread. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या उभ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, काढणी पश्चात नुकसान झालेलं आहे किंवा पीक काढल्यानंतर नुकसान झालेलं आहे, हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. स्टँडिंग क्रॉप म्हणजे उभं पीक या ठिकाणी मी निवडून घेतलं. त्यानंतर नुकसानीची संभाव्य टक्केवारी या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. या ठिकाणी तुम्ही टक्केवारी टाकून द्या. टक्केवारी टाकल्याच्या नंतर मित्रांनो, खाली शेरा लिहिण्यासाठी ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी तुमच्या पिकाचं नुकसान झाल्याबद्दल तुम्ही काही शेरा लिहू शकता. मित्रांनो, शेरा लिहिल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या पिकाचा एक फोटो अपलोड करायचा आहे. नुकसान झालेल्या पिकाचा फोटो क्लिक करण्यासाठी या अपलोड बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या कॅमेराला ओपन करण्याच्या परमिशन द्या. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचा कॅमेरा ओपन झालेला असेल. तुमच्या पिकाचा एक फोटो काढून घ्या. फोटो क्लिक झाल्याच्या नंतर राईट बटनवरती क्लिक करून हा फोटो अपलोड करा. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक पाच सेकंदाचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. खाली व्हिडिओ अपलोड करण्याच्या ऑप्शनवरती क्लिक करा. मित्रांनो, अशा पद्धतीने तुमच्या पिकाचा फोटो आणि व्हिडिओ अपलोड करून झाल्याच्या नंतर सादर करा या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या पीक विम्याच्या क्लेमची प्रक्रिया पूर्ण झालेली असेल. या ठिकाणी पाहू शकता क्रॉप लॉस रिपोर्टेड सक्सेसफुली आणि तुमचा डॉकेट I D सुद्धा जनरेट झालेला असेल. या ठिकाणी तुमचा डॉकेट I D आलेला आहे. हा डॉकेट I डीचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा तुमच्या मोबाईल नंबरवरती सुद्धा मेसेज येईल, त्या मेसेजमध्ये सुद्धा हा डॉकेट I D असेल. भविष्यात तुम्हाला स्टेटस चेक करण्यासाठी हा डॉकेट I D खूप महत्त्वाचा असणार आहे. या ठिकाणी मित्रांनो ठीक आहे वरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला आणखी एखाद्या पिकाचा क्लेम करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने ते पीक निवडून सेम प्रोसेसने तुम्ही अशा पद्धतीने क्लेम करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमच्या पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर बहात्तर तासाच्या आत तुम्ही आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला कळवू शकता. मित्रांनो, पीक विमा कंपनीला ही माहिती दिल्याच्या नंतर लवकरच तुमच्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तुमच्या नुकसान झालेल्या पिकाचा सर्वे करून घेतला जाईल आणि त्या सर्वेमध्ये तुमच्या पिकाच्या नुकसानाची टक्केवारी ठरवली जाईल आणि त्या टक्केवारीनुसार तुम्हाला पीक विम्याचं वितरण केलं जाईल. तर मित्रांनो, पीक विमा क्लेमच्या संदर्भातील अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.